नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इटकरेत आषाढी वारीनिमित्त जिल्हा परिषदच्या चिमुकल्यांची गावातून दिंडी. इटकरे तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराजांसह वारकऱ्यांच्या वेशभूषेत टाळ मृदुंगांच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत गावातून दिंडी काढली. ही प्राथमिक शाळेतून निघालेली दिंडी गावातून फिरून हनुमान मंदिरात विसावली. maharashtra हा साधू संतांची भूमी म्हणून ओळखले जाते, तर आषाढी वारी ही महाराष्ट्राची संस्कृती असून ती जपण्यासाठी व सध्याच्या मुलांना समजण्यासाठी शालेय दिशेत माहिती मिळावी म्हणून विद्यार्थ्यांना संत वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करण्यात आली होती. यावेळी शिक्षिका व मुलींनी फुगडीसह माऊली माऊली या गाण्यावर ठेका धरला. सरपंच संपत कांबळे, हरिभक्त पंडित अशोक पाटील भाऊ, ओमकार गायकवाड, संदीप पवार बापू, मुख्याध्यापक रंगुताई पाटील सह सर्व शिक्षक शिक्षिका, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष जितेंद्र करवते उपस्थित होते.
आज आपण सगळे आनंदात आहोत, कारण आषाढ एकादशी निमित्त आज सगळीकडं उद्या आषाढ एकादशी आहे आणि वारीला सर्वजण जातात. आपल्या महाराष्ट्राला साधू संतांची परंपरा लाभलेली आहे आणि आपण हा वारसा नेहमी दरवर्षी सर्वजण जपतात आणि सर्वजण अगदी आनंदात असतात. गावागावात सर्वत्र आनंदात आषाढी वारीनिमित्त सगळीकडं जल्लोष असतो. आज आपणही इटकरे गावामध्ये असाच जल्लोष आषाढी वारीनिमित्त लहान मुलांची चिमुकल्यांची दिंडी काढून आज साजरा करत आहोत आणि सगळ्यांनी याला उत्स्फूर्तपणे सहभाग दिला. अगदी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, आपल्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, आमचे सर्व शाळेचे सर्व शिक्षक अगदी आनंदानं ह्याच्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपण आज आनंद साजरा करत आहोत.
इटकरे गावची जी आपली जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेतर्फे आज या चिमुकल्यांची दिंडी उत्साहात या ठिकाणी इथपर्यंत आली. थोडा वेळेचा अभाव असल्यामुळं आपले सगळे वारकरी रानात गेले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी म्हणजे क्षमस्व आहे, कारण उद्या साथ मिळाली नाही त्याबद्दल तुमच्या सर्वांची क्षमा मागतो. पण हा जो उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि असा हा उपक्रम आपण चालवला पाहिजे. दुसरे एक मला मी अशी विनंती करतो, जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हरिपाठ शिकवण्यासाठी मी तयार आहे. संध्याकाळी 7 किंवा 6:30 वाजता तुम्ही या ठिकाणी सांगा, मला एक 20-25 मुलं पाठवून द्या, मी तयारी करून घ्यायचं काम माझ्याकडं. तर आमचा गायकवाड या ठिकाणी आहे, ओंकार गायकवाड, तो एखाद्या तत्वता साथ देईल. आणि आपली एक परंपरा, संतांची जी परंपरा आहे ती पुढे चालू राहील आणि आपल्या गावचं नाव उज्ज्वल होईल, असं या आपण सगळ्या मिळून एक काम करूया अशी माझी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
आज महाराष्ट्रभर आषाढी वारीचे जवळ 15 दिवसाला वारी चालू आहे. सगळ्यांचं आनंदाचं वातावरण आहे आणि आषाढी वारी म्हणजे एक मोठा सणच असतो आपल्या महाराष्ट्राचा, मराठी भूमीत. तर आम्ही जिल्हा परिषद शाळेच्या वतीने प्रत्येक वर्षी आम्ही दिंडीचा सोहळा आयोजित करतो, पण या चिमुकल्यांच्या दिंडीमध्ये आम्हाला पंढरपूरला गेल्याची एक अनुभूती मिळाली आणि एक उत्साह निर्माण झाला सर्वांच्यात की पंढरपूरला पांडुरंग भेटल्यासारखं आम्हाला इथं जाणवलं. एवढं बोलून मी थांबतो.